गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये विविध ठिकाणी मुसळधार पाऊस पडत असल्याचे दिसून येत आहे. आज सकाळपासून सातारा जिल्ह्यातील म्हसवड या गावामध्ये संततधार आणि मुसळधार पाऊस झाल्यामुळे या भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मानगंगा या नदीने रौद्र रूप धारण केले असून सातारा जिल्ह्यातील म्हसवड या गावामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहू लागले आहे. सातारा जिल्ह्यातील म्हसवड हे गाव कायम दुष्काळी गाव म्हणून ओळखले जातो. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचे देखील वारंवार टंचाई असते. मात्र आज झालेल्या मुसळधार पावसामुळे सातारा जिल्ह्यातील या म्हसवड गावामध्ये रस्त्याला ओढ्या, नाल्या आणि तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे रस्त्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाहत असल्याचे पाहावयास मिळत आहे. तर अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये सुद्धा पावसाचे पाणी शिरल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान देखील झाले असल्याचे पाहावयास मिळत आहे. आज सकाळपासून सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या जात आहे. नागरिकांनी खोल पाण्यामध्ये जाऊ नये असे आवाहन देखील नगरपालिका प्रशासन, महसूल प्रशासन यांच्या वतीने करण्यात येत आहे. मात्र मुसळधार झालेल्या पावसामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. कायम दुष्काळी भाग म्हणून ओळख असलेल्या म्हसवड या गावामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये, घरामध्ये पावसाचे पाणी गेल्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झाले असल्याचे पाहावयास मिळत आहे. सतत झालेल्या मुसळधार पावसामुळे सातारा जिल्ह्यातील ओढे, नाले आणि माणगंगा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. तर रस्त्याला देखील तळ्याचे स्वरूप झाले असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून केले जात आहे. अशाच बातम्या पाहण्याकरिता आमच्या रोखठोक न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.